जत नगर परिषदेच्या मालमत्ता करवाढ विरोधात जत शहर बंद. SANGLI च्या जत नगर परिषदकडून मालमत्ता करामध्ये भरमसाठ वाढ केल्याने आज जतमध्ये सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले आहे. तसेच जत शहर सकाळपासून बंदही ठेवण्यात आले आहे. या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे जत शहरातील उलाढाल ठप्प झाली आहे. सकाळपासून शंभर टक्के प्रतिसाद या बंदला मिळालेला आहे आणि या मालमत्ता करवाढीला सर्वपक्षीय विरोध करण्यात आला आहे. त्यामुळे नगर परिषदेनेही करवाढ त्वरित थांबवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज जत नगरपालिकेच्या लादलेला जो पटानी कर आहे त्याच्या निषेधार्थ सर्व पक्षांच्या वतीनं जत शहर बंद पुकारण्यात आलं आणि या बंदला सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, त्याचबरोबर महत्त्वाची भूमिका ज्यांनी बजावली ते सर्व आमचे जत शहरातील व्यापारी बांधव यांनी कडकडीत शंभर टक्के बंद केला, त्याबद्दल मी व्यापाऱ्यांचं आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आपण बघितलं असाल की जवळजवळ एकवीस टक्के कर लागू केल्यामुळं उदाहरणार्थ वाणिज्य असेल, निवासी असेल, भाडेकरू असेल, या जत शहरातील लोकांच्यावर कर लादलेला आहे तो अन्यायकारक आहे, तो रद्द व्हावा ही आमची सर्वांची भूमिका आहे. आज आमची शांतीलाल ओसवाल असतील, यापूर्वी बावीस तेवीसला आठ हजार घरपट्टी येत होती, त्यांना एक लाख वीस हजार आली. त्याचबरोबर टावर त्यांच्या घरावर आहे, त्या ठिकाणी दहा वर्ष टावर बंद असताना नगरपालिकेनं सव्वा तीन लाख रुपये त्यांना कर दिलेला आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. आमची विनंती आहे कलेक्टर आणि टाउन प्लॅनिंगला की हा जत शहरावर जो कर लावलेला आहे तो रद्द व्हावा आणि जोपर्यंत कर रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही सर्वपक्षीय नेते मंडळी आम्ही व्यापाऱ्यांच्या जतच्या जनतेच्या पाठीशी राहून आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.